काँग्रेस नेते राहुल गांधी मतदार हक्क यात्रेनिमित्त बिहारचा दौरा करत आहेत. राजद नेते तेजस्वी यादव हे देखील त्यांच्यासोबत या यात्रेत सहभागी आहेत. आज ही यात्रा नवादा येथे पोहोचली आहे. यावेळी तेजस्वी यांनी एक मोठं विधान केलं. तुम्ही पुढच्या लोकसभा निवडणुकीत आमच्या महाआघाडीला मतदान करा, आम्ही राहुल गांधींना देशाचे पंतप्रधान करू, असा दावा तेजस्वी यांनी केला आहे.
राधानगरी धरण परिक्षेत्रामध्ये अतिमुसळधार पाऊस असल्यामुळे धरणामध्ये मोठ्या प्रमाणात पावसाच्या पाण्याचे आवक होत आहे. हवामान खात्याच्या अंदाजानुसार हा पाऊस येत्या एकवीस तारखेपर्यंत असाच राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे राधानगरी धरणातून निघणारे जे काही पाणी आहे ते सर्वत्र शेतामध्ये व मानवी वस्तीमध्ये शिरण्याची शक्यता आहे. तेथील लोकांना स्थलांतरित करण्याच्या सूचना या ग्रामस्तरावरती प्रशासनाने देण्यात आलेल्या आहेत. TV नेक्स्टसाठी राधानगरी प्रतिनिधी स्वप्नील कांबळे.
अ, राधानगरी तालुक्यामध्ये अ, पावसाची संततधार सुरू आहे, तुम्ही पाहताच आहात. अ, धरण अ, धरणावरती बहात्तर एम एम पाऊस झालेला आहे. धरणाचे साती अ, दरवाजे ओपन झालेले आहेत. अ, राधानगरी धरणातून अकरा हजार अ, पाचशे क्युसेक विसर्ग सुरू आहे आणि दूध दूधगंगा धरणामधून अ, एकूण वीस हजार क्युसेकचा विसर्ग अ, सुरू आहे. अ, राधानगरी तालुक्यामध्ये एकूण अ, आठ कुटुंबातील अ, चोवीस व्यक्तींचे स्थलांतर त्यांच्या नातेवाईकांकडे केलेले आहे आणि अ, दोन जनावरांचे स्थलांतर लगतच्या गोठ्यामध्ये केलेले आहे. मी अ, राधानगरी अ, तालुक्यातील सर्व नागरिकांना प्रश- अ, आवाहन करते प्रशासनाच्या वतीनं की जर काही अ, घर पडझड अ, झाली किंवा अ, काही अ, प्रसंग ओढवला तर तत्काळ ग्रामस्तरीय यंत्रणेशी संपर्क साधायचा आहे. अ, ग्रामस्तरीय यंत्रणा आमची अ, प्रत्येक लेवलवरती अ, तयार आहे. तलाठी, ग्रामसेवक, अ, कृषी सहाय्यक अ, असे लोकांना आम्ही सूचना दिलेल्या आहेत. अ, प्रत्येक गावामध्ये निवारा अ, गृह जे आहे ते आयडेंटिफाय करून ठेवलेले आहेत. अ, मागच्या वेळच्या पुरामध्ये जिथे जिथे अ, पूर आला आणि नागरिकांनी अ, स्थलांतर केलेलं होतं, अ, त्या नागरिकांनी सर्वांनी अलर्ट राहायचं आहे, अलर्ट मोडवर राहायचं आहे आणि तत्काळ अ, असं काही प्रसंग अ, आढ- आढळल्यास तत्काळ ग्रामस्तरीय यंत्रणेशी संपर्क साधायचा आहे. अ, आता आज अ, अ, कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऑरेंज अलर्ट दिलेला आहे. अ, बाकीच्या जिल्ह्यामध्ये ग्रीन हे आहे, अलर्ट आहे. अ, तसं अ, आता सध्या तरी असं काही वाटत नाही की अ, धरणातील मेन हे ओपन करून विसर्ग वाढवावा लागेल, असं आता तरी सध्या काही वाटत नाही.